नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये रेल्वे या टॉपिकवरील आपण भाग क्रमांक सेकंड बघणार आहोत. आणि या भागामध्ये जेव्हा एखादी रेल्वे एखाद्या प्लॅटफॉर्मला ओलांडत असेल, त्याचबरोबर एखाद्या पुलाला ओलांडत असेल, यावर आधारित आपण एकूण बघितलं तर तीन प्रश्न बघणार आहोत. पहिल्या प्रश्नामध्ये आपण वेग काढणार आहोत, दुसऱ्या प्रश्नामध्ये वेळ काढणार आहोत आणि तिसऱ्या प्रश्नामध्ये बघितलं तर एखाद्या बोगद्याची लांबी काढणार आहोत. म्हणजे एखाद्या बोगद्याची लांबी विचारली असेल, त्याचबरोबर एखाद्या रेल्वे प्लॅटफॉर्मची विचारली असेल, त्याचबरोबर एखाद्या रेल्वे पुलाची विचारली असेल, तर त्यासाठी तुम्हाला हा शेवटचा जो 3 नंबरचा जो प्रश्न आहे या कॉन्सेप्टनुसारच तुम्हाला ते सर्व प्रश्न तुम्हाला सोडवता येणार. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिला प्रश्न बघू. पहिला प्रश्न दिलेला बघा, एका 100 मीटर आगगाडीला 200 मीटर लांबीचा प्लॅटफॉर्म पार करण्यासाठी 15 सेकंद लागतात, तर त्या आगगाडीचा वेग मीटर प्रति सेकंद किती? आता वेग विचारलेला आहे, थोडंसं लक्ष देऊ की जेव्हा बघितलं तर आपल्याला बघा इथे एका रेल्वे गाडीची लांबी दिलेली आहे 100 मीटर, काळजीपूर्वक लक्ष द्या, 100 मीटर. त्याचबरोबर 200 मीटर लांबीचा प्लॅटफॉर्म आहे, 200 मीटर लांबीचा प्लॅटफॉर्म आहे आणि हे पार करण्यासाठी तिला 15 सेकंद लागत आहे. सेकंद म्हणजे काय दिलेला आहे, वेळ दिलेला आहे आणि आपल्याला प्रश्न विचारला आहे तर त्या रेल्वेचा वेग किती. आता इथे सिम्पलसी कॉन्सेप्ट लक्ष ठेवसा, वेग विचारलेला आहे तर वेग बरोबर नेहमी किती घेत असतो आपण, अंतर भागेला किती घेत असतो, वेळ. मग अंतर म्हणजे काय, तर अंतर म्हणजे काय, तर या रेल्वेची लांबी आणि या पुलाची लांबी या दोघांची काय करायची, बेरीज. या दोघांची बेरीज म्हणजे किती होणार आहे, 100 आणि 200 म्हणजे किती, 300 मीटर. त्याचबरोबर आपल्याला जो का म्हणू वेळ दिलेला आहे, हा वेळ आहे 15 सेकंद आणि प्रश्न विचारला हा वेग मीटर प्रति सेकंद किती, तर इथे बघितलं तर मीटर आहे आणि सेकंद आहे, तर काही कन्वर्ट करायचं काम नाही. त्यासाठी बघितलं तर 15 एक 15, 15 दुने 30, तर उत्तर असणार किती, 20 मीटर प्रति सेकंद. म्हणजे बघा दिलेली माहिती असेल तर आपण इझिली कॉन्सेप्ट क्लिअर होणार. म्हणजे बघा प्रश्नामध्ये जेव्हा पूल दिलेला असेल किंवा प्लॅटफॉर्मची लांबी दिली असेल तेव्हा त्यांची काय करायची, बेरीज करायची. पुढचा प्रश्न बघू, त्याकडे थोडंसं लक्ष द्या.
पुढचा प्रश्न दिलेला बघा, 90 किलोमीटर प्रति तास वेगाने जाणाऱ्या 150 मीटर लांबीच्या आगगाडीचा 250 मीटर लांबीचा पूल ओलांडण्यास किती सेकंद लागेल? किती सेकंद या शब्दाकडे लक्ष द्या, किंवा सेकंद म्हटलं नसेल तरी पण तुम्ही या ऑप्शनमध्ये बघणं तुम्हाला गरजेचं आहे. आता आपण बघू, क्वेश्चन सॉल्व करू. पहिले दिलेला बघा, वेग दिलेला आहे, किती म्हटलेला आहे वेग 90 किलोमीटर प्रति तास. त्याचबरोबर 150 मीटर लांबीची आगगाडी, 150 मीटर लांबीची आगगाडी आणि 250 मीटर लांबीचा पूल याला ओलांडण्यासाठी किती वेळ लागेल, सॉरी किती वेळ लागेल, हा वेग आहे, बरोबर. तर मग वेळ बरोबर नेहमी किती घेतो आपण, अंतर घेतो आणि भागेला किती घेतो, वेग. अंतर म्हणजे काय, तर रेल्वेची लांबी आणि या पुलाची लांबी या दोघांची बेरीज, म्हणजे हे किती होणार 300 400, 400 मीटर. त्याचबरोबर वेग बघितला तर किती 90 किलोमीटर प्रति तास. पण प्रश्न विचारलेला आहे की हा जो वेग आहे हा वेग आपल्याला वेळ आहे, हा वेळ आपल्याला सेकंदमध्ये विचारलेला आहे. म्हणजे हा किलोमीटर प्रति तास आहे, याला आपल्याला मीटर प्रति सेकंदमध्ये रूपांतर करणं गरजेचं आहे. तर त्यासाठी आपण काय करणार, त्याकडे लक्ष देसाल तर हा किती 400 आणि हा किती 90 गुणेला, म्हणजे हा 400 मीटर. बघा किलोमीटर प्रति तासला मीटर प्रति सेकंदमध्ये करण्यासाठी 5 भागेला आपण 18 गुणाकार करतो, म्हणजे हे मीटर काय होते प्रति सेकंद. याला आपण भाग दिला तर किती 18 1 18, 18 पंच 90, म्हणजे हा किती होणार 400 मीटर आणि हे पाचा पाचा किती होणार 25 मीटर प्रति सेकंद. त्यानंतर मीटर मीटर कॅन्सल, याला आपण भाग दिला तर उत्तर किती आहे ते बघितलं तर किती 16 मीटर प्रति सेकंद. सिंपलशी कॉन्सेप्ट लक्षात ठेवा, या सर्व basic कॉन्सेप्टनीच तुम्हाला करणं गरजेचं आहे. डायरेक्ट डायरेक्ट शॉर्टकट ट्रिकच्या भानगडीत नका पडू, हे नाही तर हे तुम्हाला कन्व्हर्शन करण्यासाठी बऱ्याचशा विद्यार्थ्याला काय होते, कन्फ्यूज होते. त्याच्यामुळे असं पूर्ण व्यवस्थितशीर लिहायचं, चांगली आपली प्रॅक्टिस झाली तर मग ते शॉर्टकट म्हणजे तुम्हाला डायरेक्ट डायरेक्ट कमी वेळात सॉल्व करता येणार. पुढचा प्रश्न बघू, थोडासा महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न दिलेला बघा, 300 मीटर लांबीची आगगाडी ताशी 54 किलोमीटर वेगाने धावते, तिला एक बोगदा ओलांडण्यास 30 सेकंद वेळ लागते, तर बोगद्याची लांबी किती मीटर? बोगद्याची लांबी विचारलेली आहे. येणाऱ्या जी पण एक्झाम आहे त्यासाठी हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. कॉन्सेप्टकडे लक्ष देसाल, आपल्याला बोगद्याची लांबी काढायची आहे. आत्तापर्यंत आपण जे बघितलं अंतर बरोबर किती घेतो, वेळ गुणिला किती घेतो, वेग.
आता बघितलं तर अंतर म्हणजे काय, तर त्या रेल्वेची लांबी आणि त्या बोगद्याची लांबी घेत होतो, बरोबर आहे. तर रेल्वेची लांबी किती दिलेली आहे? 300 मीटर आहे. लक्ष देसान, 300 मीटर आहे. रेल्वेची लांबी किती आहे? 300 मीटर. बोगद्याची लांबी काढायची आहे, त्यासाठी मी किती घेतो? एक्स. आणि वेळ दिलेला आहे, वेळ किती आहे? 30 सेकंद, 30 सेकंद. आणि हा जो वेग आहे हा वेग दिलेला आहे 54 किलोमीटर प्रति तास. आता थोडीशी कॉन्सेप्ट लक्ष ठेवसान, इथं बघितलं तर सेकंद आहे, इथं किलोमीटर प्रति तास आहे, या दोघांचा मल्टिप्लिकेशन होणार का तर नाही. म्हणून आपल्याला काय करावं लागणार, या किलोमीटर प्रति तासला मीटर प्रति सेकंदमध्ये रूपांतर करावं लागणार. त्यासाठी थोडीशी काळजीपूर्वक लक्ष द्यायचा कॉन्सेप्टकडं. तर हे किती 300 मीटर अधिक एक्स आणि हा किती 30 सेकंद, तर हा 54 गुणिला काय करते 5 भागेला 18, म्हणजे हा मीटर प्रति सेकंदमध्ये काय होते, कन्वर्ट होते. कन्वर्ट झाल्यानंतर हे किती <coughs> 18 1 18, 18, त्यानंतर किती 18 त्रिक 54, हा सेकंद सेकंद कॅन्सल. थोडंसं फास्टमध्ये करतो, फास्टमध्ये म्हणजे तर हे किती 300 मीटर अधिक एक्स, तर हा किती 30 गुणिला किती 15 त्रिक 5 त्रिक 15, तर हे किती होणार 15 त्रिक 45, हा एक्स हा इकडे गेला तर काय होणार वजा 300, तर एक्स बरोबर किती 150 मीटर. याच्याशिवाय दुसरी शॉर्टकट ट्रिक नाही आहे. काही लोक तुम्हाला सांगत राहते शॉर्टकट ट्रिक शॉर्टकट ट्रिक, काही शॉर्टकट ट्रिक नाही आहे, याच्याशिवाय दुसरा काहीच पर्यायच नाही आहे, याच्याशिवाय दुसरा पर्यायच नाही. जेव्हा तुम्ही शॉर्टकट का म्हणते तुम्ही चांगल्या तऱ्हेनं अभ्यास करसाल, त्याच्यातल्या या काही काही शॉर्टकट ज्या का म्हणतो एक एक ज्या का म्हणतो स्टेप आहे या तुम्ही थोड्याशा मिनिमाइज करसाल. पण तुम्ही आता नवीन नवीन पोरं असणार, अभ्यास करायला लागलेले असणार, त्या पोराला तर हे असं सांगाच लागणार ना प्रत्येक स्टेप. ज्याला समजली त्याने तो काय करणार, एक दोन स्टेप तिथून काय करणार काढून टाकणार, बरोबर आहे. तेव्हाच कुठं अरे basic basic shortcut trick shortcut trick हाच थोडी प्रश्न येणार का? हे युनिव्हर्सिटीची एक्झाम थोडी आहे की रात्रभरामध्ये आपण इंजिनिअरिंगमध्ये आम्ही वाचत होतो, रात्रभरामध्ये एक दोन एक दोन आलेले क्वेश्चन वाचले का त्याच्यातले उद्या सकाळी 9 वाजता तेच दिसत जाय, ते थोडी तसं थोडी आहे. हे कॉम्पिटिव्ह एक्झाम आहे, इथं काय माहीत आहे का काय येणार आहे काय नाही आहे, आणि एवढं सर्व का पाठ करून थोडी जाणार आहे. म्हणून कसं माहिती आहे का, basic कॉन्सेप्टनी पूर्ण गोष्टी शिका लागते, तेव्हाच कुठं तिची आली मजा येते, नाही तर काही फायदा नाही आहे. पाहायचं नंतर मी पाहिलं बऱ्याचशा मुली ग्राउंड फुल होतं म्हणते पोलीस भरतीला, मी सकाळी फिरायला जात असतो ग्राउंडवर, सकाळी फिरायला, ते बी मी वेगवेगळ्या ठिकाणी जातो, कधी एखादी इकडची बॅच नसली तर तिकडच्या ग्राउंडवर जातो, इकडची बॅच नसली तर त्या ग्राउंडवर जातो.
वेगवेगळे रंगारंगाची पोरं भेटते. तर म्हणजे एक जण भेटली, मुलगी होती, चांगली मुलगी आहे, बरोबर आहे. तर ती म्हणत होती की सर, मागच्या वेळेस ग्राउंड फुल होतं पण पेपर काही निघाला नाही, बरोबर आहे, मार्क खूप कमी मिळाले. मग हे अशा गोष्टी होत असते. कारण माहीत आहे का, फास्ट का म्हणते, फास्टमध्ये कोणची सक्सेस मिळत नसते जीवनामध्ये, बरोबर आहे. सक्सेस मिळवण्यासाठी पूर्ण संघर्ष करावं लागते, पूर्ण असा घाम गाळा लागते, तेव्हा कुठं काय होते बघितलं तर सक्सेस मिळत राहते, बरोबर आहे. तर आता आपण GS BSचे बी टाकणार आहोत क्वेश्चन आपल्या व्हिडिओवर, आपल्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही थोडंसं सबस्क्राईब करत जा, तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंतसुद्धा शेअर करत चला. ठीक आहे, पुन्हा भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये भाग क्रमांक 3मध्ये. Okay, thank you very much, take care.